sangola इथं हवामान खात्याचं एअर बलून अचानक कोसळून दोन वाहनांचं नुकसान झालंय. यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. हे मानवरहित अवकाश एअर बलून इन्स्ट्रुमेंट हवामान खात्याचा अभ्यास करण्यासाठी हैदराबाद या ठिकाणी सोडण्यात येतं. याची रेंज 200 किलोमीटर असते. परंतु अचानक यंत्रात बिघाड झाल्यानं भरकटत ते sangola या ठिकाणी खडतरे गल्लीत कोसळलं असून या संदर्भात नागरिकांनी मोठ्या प्रमाणात पाहण्यासाठी गर्दी केली असून या ठिकाणी पोलीस बंदोबस्त व सांगोल्याचे तहसीलदार संतोष कनसे, नायब तहसीलदार सोमनाथ साळुंके यांनी भेट देऊन पाहणी केली.
तो जेव्हा बाहेर मोठा आवाज आला म्हणून बाहेर येऊन बघतो तर माझ्या फोर व्हीलर गाडीवर हवेचं बलून, शासनाचं बलून ते माझ्या गाडीवर पडलेलं आहे. त्यामुळं माझ्या गाडीचंही नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर त्या बलूनबरोबर दुसरे काही सुट्टं साहित्य होतं, ते स्विफ्ट गाडी बागेत पार्क केली होती, तिच्या काचेवर पडलेलं आहे. त्यामुळं तिचं पण नुकसान झालेलं आहे. त्याचसोबत माझ्या शेजारी इथे एक मोटरसायकल होती माझ्या गाडीच्या शेजारी, ती गाडी पडली खाली.